खाऊ रे बघा कसे खाऊ राहिले. कधी यांना भेटेल नाही असं खाते. हाय गाईज, कसे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर गोस गाईज, आजपासून मी डेली ब्लॉग बनवणार आहे. तर आता आम्ही चालू आहे नाश्ता करायला. मी आलो उद्या त्यांच्या घरी. तर आमचे माझे नवीन ब्लॉग बघायचे असेल तुम्हाला रोज रोज, तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला, असे तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला, आता मी चालू आहे, उदय ते येऊ राहिले, तर चला त्यांच्या संग जाऊ. तुम्ही बघू शकता, आता उदय आला आहे, रील स्टार. तर लक्ष आहे. तर चला, आता चालू आम्ही नाश्ता करण्यासाठी. तर चला जाऊया.
चलो.
उधर. आता आम्ही नाश्ता करायला आलो. हे बघा, हे दोन इथं बसलेले, मी इथं बसलेलो आहे. तर आता चला नाश्ता करूया, मग तुम्हाला भेटतो. सो आता आमची मिसळ आलेली आहे, बघू शकता. तर आम्ही खातोय. हा, खाऊया. सो गाईज, फायनली आमचे आता नाश्ता करून झालेला आहे. तर आम्ही आता बसलो आहे गार्डनमध्ये. तर आता बसलेलो आहे. तर थोड्या वेळाने 5-10 मिनिटात आम्ही इथून जाणार आहे. तर चला तर जाऊया. तर इथून चला, आम्ही जाणार आहे आता इथून साईबाबाच्या मंदिरात दर्शन करण्यासाठी. तर चला जाऊया, तर मिळतो. Like, share, comment, subscribe. Guys, बघू शकता, आमच्या गोटीत उद्या रामनवमी नाही, याच्यामुळे आमच्या गोटीत बघू शकता किती बॅनर लावलेले. बघू शकता, साईबाबाच्या मंदिरात आलेलो आम्ही. सो चला आता दर्शन घेऊया.
दिंडी येईल साईंच्या भेटीला, दिंडी येईल साईंच्या भेटीला.
आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला जातो आता घरी, मग भेटतो तुम्हाला. गाईज, आता आम्ही चाललो आहे नदीवरती. तर चला आता आंघोळीला चाललो आहे. अवतार बघा कसं झालं भिकारणवाणी. तर आमच्यामध्ये न्यू ॲड झाला आहे धनंजय. तर चला एवढे जण आहे. तो तर निसर्ग त्याच्या GF संगच बोलत राहतो दिवस रात्र. तर चला जाऊया, मग तुम्हाला भेटू आता. अजून एक जण पुढे येणार आहे आपला मित्र म्हणजे. तर चला त्याला घेऊया, त्या जाऊया नदीवरती, मग तुम्हाला भेटूया. तर गाईज, बघू शकता, रोहन दादा बिन आलेला आहे, अजून दोघं जण आहे. तर आता आम्ही एवढे जण चाललेलो आहे. तर चला जाऊया, मग भेटू तुम्हाला. तो गाईज, आता आमची आंघोळ झालेली आहे, आता आम्ही चाललोय घरी. तर बघा सगळी गँग चालली पुढे बघा.
आमच्या संग रोहन आहे.
रोहन आहे, लक्ष्मण, आम्ही सगळी गँग आहे.
जाण्या बिण्या.
चला तर आता घरी जाऊया, फ्रेश ब्रेश झालो का मग तुम्हाला भेटूया. आपल्याला कपडे आणून जायचे, कपडे घ्यायला जाऊया, मग भेटू तुम्हाला. गाईज, इकडे नवरा बायको पा.
तू माझी मंडळी.
ये क्या है?
नखरेवाली तुझे गाली घालून साडी लाल गुलाबी वागल
औरत का चक्कर बाबू भैया और
करते तुझे मोरनीशी चालते गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बारी माझा फोटो माझा कान गुलाबी साडी.
सो फायनली गाईज घरी आलेलो आहे आम्ही. तर आता बसलेलो आहे. तर थोड्या वेळाने फ्रेश होतो थोडासा, मग कपडे आणायला जायचे आपल्याला. तर मग कपडे आणायला जाऊया. हे बघा हावरे बघा कसे खाऊ राहिले.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
कधी यांना भेटेल नाही असं खाते. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर असेच आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला गाईज, आजपासून आपले आजपासून डेली ब्लॉग पडणार आहे. तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन चालू ठेवा. तर चला, तर पटपट फ्रेश होतो मी आता. गाईज, आता आम्ही चाललो आहे कपडे घेण्यासाठी मला. तर चला जाऊया, आपल्या भावाचं दुकान आहे, शॉप आहे, तुम्हाला तिथले कपडे पण दाखवतो. तर चला जाऊया. शॉप बघू शकता तुम्ही, शिवाजी चौकाच्या डायरेक्ट समोरच शॉप आहे त्याचं. तर चला तुम्हाला दाखवतो.
सोडली झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी, या मातीन दिल.
सो फायनल ड्रेस घेतला मी. त्याची ID तुम्हाला इथं पेज आत्ताच खोललं त्यांनी इंस्टाग्रामवरती, तर जाऊन नक्की फॉलो करा. तर ड्रेस पण त्याच्याकडचे चांगले आहे, तुम्ही नक्की विजिट द्या त्याला. मी तुम्हाला ID पण मेन्शन करतो, तर तुम्ही त्याला नक्की विजिट द्या. आणि मी आज ड्रेस घेतला ना, तर तुम्हाला मी उद्या वेअर करून दाखवेन. तुम्ही उद्याचा ब्लॉग नक्की बघा. गाईज, हनुमानाचं मंदिर बघा आमच्या इथं किती भारी झालेलं आहे.
चला गाईज, जाऊ आता मग खाली.
मी म्हणलं दत्तक देईल पोर आहे इकडे. माझ्या तोंडालाच पाहत राहिले.
गाईज, उद्या रामनवमीचा नक्की तुम्ही ब्लॉग बघा. तुम्ही माहिती काय आहे. एक नंबर ब्लॉग राहणार गाईज, नक्की बघा. तर गाईज, चलो.
काय होतं माहिती का?
उद्या खतरनाक तयारी व्हायला पाहिजे.
दत्तक देईल पोर काय म्हणजे काय म्हणजे.
गाईज, मंदिर किती भारी बघा हनुमानाचं. जय श्रीराम. तर गाईज, तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहत असेल.
जय श्रीराम. बस बस बस, जय श्री
आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye guys.